बार्शी तालुक्यातील एका गावामध्ये मुलीने केली आत्महत्या, कारण अद्यापही गुलदस्त्यातच, वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बार्शी तालुक्यातील एका गावामध्ये शाळकरी अल्पवयीन मुलीने विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. ही घटना रविवारी म्हणजेच 13 जुलै रोजी सकाळी 6:15च्या सुमारास राहत्या घरी घडली आहे. विष प्राशन केल्यानंतर सदर मुलीला सोलापूर येथील सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तिचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेची खबर सोलापूरच्या सिद्धेश्वर हॉस्पिटलचे डॉक्टर अविनाश बिराजदार यांनी वैराग पोलीस ठाण्यात दिली आहे. दरम्यान शवविच्छेदन सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आले असून व्हिसेरा राखून ठेवण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीने केलेल्या आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलेले नाही. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी हाळे हे करीत आहेत.